नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी raviJadhao स्वागत करतो तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवर. तर पहा विद्यार्थी मित्रांनो, आगामी काही सरळ सेवेमार्फत एक्झाम होणार आहे, त्याच्यामध्ये आदिवासी विकास विभाग असेल, समाज कल्याण असेल किंवा बहुचर्चित आणि बहुप्रतीक्षित पोलीस भरतीची त्या ठिकाणी जाहिरात येणार असेल, तर आपण त्या दृष्टिकोनातून सरळ सेवेच्या प्रश्नाची या ठिकाणी सराव करणार आहोत. तुमच्या सरळ सेवा मार्फत आपली कोणतीही एक्झाम असेल, वनरक्षकाची असेल, सर्वच सरळ सेवेच्या एक्झामच्या दृष्टिकोनातून बघा आपण या ठिकाणी GKGS च्या प्रश्नांचे सराव करणार आहोत. तर सुरुवात करूया आजच्या आपल्या लेक्चरला. तर सर्वांनी या ठिकाणी पहिल्यांदा जॉईन व्हायचं आहे. तर बघा, पहिला प्रश्न आपल्या स्क्रीनवर आहे, हवाई दल प्रमुख कोण आहेत असा आपल्याला या ठिकाणी प्रश्न आहे. तर पहा, यालाच आपण एअर चीफ मार्शल असे सुद्धा म्हणतात, एअर चीफ मार्शल असे सुद्धा म्हणतात, हे तुम्हाला अवगत राहणं गरजेचं आहे. मग याच्यामध्ये अमरप्रीत सिंग, पहा काय उत्तर राहील आपलं पहिल्या प्रश्नाचं, अमरप्रीत सिंग हे जे आहेत आपल्या हवाई दलाचे प्रमुख आहेत, यांनाच आपण एअर चीफ मार्शल असे म्हणत असतो. तर हे 28वे एअर चीफ मार्शल आहेत. पहा, इथे लिहून घ्यायचं आहे तुम्हाला नोट्स मध्ये आपल्या, हे 28वे एअर चीफ मार्शल आहेत अमरप्रीत सिंग, बरोबर. तर पहा, हवाई दलाचे उपप्रमुख, इथे पहा उपप्रमुख कोण आहेत असा आपण या ठिकाणी प्रश्न घेतलेला आहे. हवाई दलाचे उपप्रमुख कोण आहेत हे त्या ठिकाणी आपल्याला माहित असणं गरजेचं आहे, बरोबर का. 28वे हे जे आहेत आपले अमरप्रीत सिंग हे हवाई दल प्रमुख आहेत, पण आपल्याला उपप्रमुख जर विचारल्यास तर त्या ठिकाणी आपल्याला सांगता येणं गरजेचं आहे. एक महत्वाचा पॉइंट बघा, हवाई दल प्रमुख यांच्या पूर्वी जे होते ते सुद्धा आपल्याला त्या ठिकाणी माहित असणं गरजेचं आहे, बरोबर का. VR Chaudhari हे जे होते आपले, यांच्या पूर्वीचे आपले हवाई दल प्रमुख 27वे होते, हे तुम्हाला माहित असणं गरजेचं आहे. बघा, 27वे जर तुम्हाला विचारतील VR Chaudhari हे सुद्धा तुम्हाला माहित असणं गरजेचं आहे. मग उपप्रमुख कोण आहेत असा आपल्याला थोडा लेंदी प्रश्न किंवा आपल्याला कन्फ्यूज होण्याचे या ठिकाणी काही गरज नाही, बरोबर का.
एअर चीफ व्हाईस मार्शल असे सुद्धा म्हणू शकतो आपण, बरोबर का? तर SP काय आहेत? SP Dharkar हे काय होतील आपले हवाई दलाचे उपप्रमुख SP Dharkar होतील, बरोबर का? हे तुम्हाला या ठिकाणी माहित असणं गरजेचे आहे, बरोबर. एअर चीफ मार्शल म्हणल्यानंतर अमरप्रीत सिंग, बरोबर, क्लिअर झालं. आता पहा तिसरा प्रश्न, राष्ट्रीय महिला हॉकी संघाचे प्रशिक्षक कोण आहेत? साधा प्रश्न, राष्ट्रीय महिला हॉकी संघाचे प्रशिक्षक, प्रशिक्षक म्हणजेच आपण त्यांना कोच किंवा मेंटर वगैरे असे सुद्धा म्हणत असतो. तर आपल्याला माहित असणं गरजेचं आहे की हरेंद्र सिंग कोण आहेत? हरेंद्र सिंग, बघा या ठिकाणी आपलं उत्तर काय होणार आहे? हरेंद्र सिंग जे आहेत हे आपले राष्ट्रीय महिला हॉकी संघाचे प्रशिक्षक असतील. आपला हा उत्तर या ठिकाणी करेक्ट राहणार आहे. मग बघा MPSC चे अध्यक्ष कोण आहेत? पहा, महाराष्ट्र राज्य सेवा आयोगाचे अध्यक्ष असे सुद्धा म्हणतील आपल्याला, किंवा महाराष्ट्र पब्लिक सर्व्हिस कमिशनचे अध्यक्ष कोण आहेत? तर बघा ट्रिक्स या ठिकाणी सांगतो तुम्हाला. आपण त्या ठिकाणी MPSC qualify केल्यानंतर किंवा MPSC आपण एक्झाम क्रॅक केल्यानंतर आपल्या त्या ठिकाणी काही मित्र शेठ वगैरे म्हणतील किंवा मोठा मालक शेठ या ठिकाणी आपली ट्रिक्स राहणार आहे. तर MPSC चे अध्यक्ष रजनीश शेठ, बघा रजनीश शेठ हे आपलं या ठिकाणी उत्तर होणार आहे. अगदी तुम्ही नोट्स मध्ये सुटसुटीत लिहून घ्यायचं आहे. MPSC चे अध्यक्ष रजनीश शेठ, याच्यापूर्वी हे महाराष्ट्राचे DGP होते. रजनीश शेठ जे होते डायरेक्टर जनरल ऑफ police ह्या पदावर सुद्धा ते राहिलेले आहे. हे सुद्धा त्या ठिकाणी तुम्हाला माहित असणं गरजेचं आहे. रजनीश शेठ MPSC चे अध्यक्ष असे तुम्हाला माहित असायला पाहिजे. पहा पाचवा प्रश्न घेऊ या ठिकाणी. पहिल्या महिला पोलीस महासंचालक म्हणजे आपण DGP महिला पहिल्या कोण बनलेल्या आहेत? तर बघा रश्मी कोण आहेत? रश्मी शुक्ला ह्या पहिल्या महिला पोलीस महासंचालक बनलेल्या आहेत. सध्या त्या ह्या पदावर कार्यरत आहेत. पोलीस महासंचालक सध्या कोण आहेत? तर रश्मी शुक्ला. आणि पहिल्या महिला पोलीस महासंचालक कोण आहेत? तर रश्मी शुक्ला आपलं उत्तर होईल. DGP म्हणजे डायरेक्टर जनरल ऑफ police हे सुद्धा तुम्हाला माहित असणं गरजेचं आहे. बघा पहिल्या या ठिकाणी पहिला महिला मुख्य सचिव म्हणजे काय म्हणायचं आपण चीफ सेक्रेटरी कोण आहेत किंवा कोण झालेले आहेत असे विचारतील पहिल्या महिला मुख्य सचिव, तर आपल्याला त्या ठिकाणी माहित असणं गरजेचं आहे सुजाता. बघा सुजाता सैनिक म्हणा किंवा सौनिक असं सुद्धा आपल्याला त्या ठिकाणी नेट किंवा गुगलवर सापडेल. बघा सुजाता सैनिक ह्या ज्या आहेत पहिल्या महिला मुख्य सचिव बनलेल्या आहेत. तर असेही आपल्याला त्या ठिकाणी पाहायला मिळेल. स्वातंत्र्यानंतरच्या ह्या म्हणजे 1947 पासून जर त्या ठिकाणी आपण पाहिल्यास 1947 स्वातंत्र्य झाल्यानंतर ह्या 48व्या मुख्य सचिव आहेत. किती आहेत? 1947 नंतर 48. आणि महाराष्ट्र दिन म्हणजे महाराष्ट्राच्या राज्याची निर्मिती झाल्यापासून म्हणजे 1 मे 1960 पासून पाहिल्यास आपण ह्या 45व्या मुख्य सचिव आहेत. बरोबर. महाराष्ट्र दिन त्या ठिकाणी महाराष्ट्राच्या निर्मितीनंतर 45व्या आणि एकूणात भारत स्वातंत्र्य झाल्यानंतर ह्या 48व्या क्रमांकाच्या महाराष्ट्राच्या मुख्य सचिव आहेत. तर बघा ह्यांच्या पूर्वी नितीन करीर हे मुख्य सचिव होते आणि त्यापूर्वी नितीन करीर यांच्या पूर्वी ह्यांचे पती सुजाता सैनिक यांचे मिस्टर मनोज सौनिक, आपण काय म्हणणार आहोत बघा मनोज सौनिक किंवा सैनिक सुद्धा म्हणू शकता, हे सुद्धा महाराष्ट्राचे मुख्य सचिव राहिलेले आहेत. बरोबर का? मग तुम्हाला विचारतील पती पत्नी महाराष्ट्राच्या मुख्य सचिव पदी राहणारी जोडी कोणती आहे, तर सुजाता सैनिक आणि मनोज सौनिक हे तुम्हाला उत्तर माहित असणं गरजेचं आहे. बघा त्याच्यानंतर महिला आयोगाच्या अध्यक्ष कोण आहेत? Who is the National Commission of Women, त्या ठिकाणी कमिटी कमिशन वगैरे आपण म्हणत असतो. तर महिला आयोगाचे अध्यक्ष कोण आहेत हे तुम्हाला त्या ठिकाणी सांगता आलं पाहिजे. बरोबर का? तर नॅशनल म्हणजे राष्ट्रीय स्तरावर महिला आयोगाच्या अध्यक्ष कोण आहेत हे आपल्याला त्या ठिकाणी माहित असणं गरजेचं. तत्पूर्वी 1990च्या कायद्याने पहा महिला आयोग कायदा कोणता आहे तुम्हाला विचारतील तर 90चा कायदा आहे आणि याची स्थापना 31 जानेवारी 1992 ला झालेली आहे. 31 जानेवारी 1992 ला याची स्थापना झालेली आहे. बरं बघा आता अध्यक्ष कोण आहेत तर आपल्याला विजया रहाटकर ह्या महिला आयोगाचे अध्यक्ष आहेत. बघा हे तुम्ही पॉइंट नोट करून घ्या. 1990चा कायदा आणि स्थापना 92 मध्ये झालेली आहे. राष्ट्रीय महिला आयोगाची त्या ठिकाणी माहित असणं गरजेचं. तर उत्तर काय राहील आपलं? विजया रहाटकर ह्या आपल्या महिला आयोगाचे अध्यक्ष आहेत. तर बघा, रहाट म्हणजे एखादा गाडा वगैरे लोटणं किंवा संसाराचं रहाट लोटणं खूप कठीण राहते, खूप चॅलेंजिंग राहते असं म्हणतो. तर हा जर गाडा आपण लोटला प्रपंचाचा किंवा परिवाराचा, तर आपण विजय मिळवला की नाही, बरोबर. मग ही आपली ट्रिक्स राहील, गाडा लोटताना विजय मिळवला म्हणजे महिला आयोगावर त्या ठिकाणी आपण काबीज केलं किंवा पद मिळवलं. म्हणून विजया रहाटकर ह्या महिला आयोगाच्या अध्यक्ष आहेत. एकूणातील ह्या नवव्या आहेत. महिला आयोगाचे अध्यक्ष ह्या नवव्या क्रमांकाचे आहेत विजया रहाटकर. आणि पहिल्या महाराष्ट्रीयन मराठी महिला ह्या बनलेल्या आहेत. पहिल्या मराठी, बरोबर का, पहिली मराठी व्यक्ती कोण महिला आयोगाचे अध्यक्ष बनलेले आहे, कशाच्या, तर राष्ट्रीय महिला आयोगाच्या, तर विजया रहाटकर हे तुम्हाला सांगता येणं गरजेचं आहे. त्यांचं पुस्तक तुम्हाला विचारतील ते सुद्धा तुम्हाला त्या ठिकाणी माहीत असणं गरजेचं आहे. विधी लिखित, बघा आपल्या ह्यांचं पुस्तक कोणतं राहणार आहे थोडं आपण क्लिअर करूया. ह्या ज्या विजया रहाटकर आहे यांचं पुस्तक विधी लिखित, बरोबर का. आपण म्हणतो ना की विधीचं विधान आपण बदलू शकत नाही, तर यांचं पुस्तक विधी लिखित. आणि त्याच्यानंतर औरंगाबाद वाईड लिडिंग रोड हे सुद्धा तुम्हाला माहित असणं गरजेचं आहे. पहा काय लिहिलेलं आहे त्यांचं पहिले पुस्तक विधी लिखित आणि त्याच्यानंतर Aurangabad leading a wide road हे सुद्धा त्या ठिकाणी तुम्हाला माहित असणं गरजेचं आहे. लीडिंग अ वाईड रोड्स हे आपल्या महिला आयोगाचे अध्यक्ष जे आहेत विजया रहाटकर यांची पुस्तके आहेत, तुम्हाला त्या ठिकाणी अवगत असणं अत्यंत गरजेचं आहे बघा परीक्षेच्या दृष्टिकोनातून. तर आता बघूया केंद्रीय लोकसेवा आयोगाचे अध्यक्ष कोण आहेत. Who is the president of UPSC? What means sir UPSC? तर तुम्हाला UPSC चं लॉंग फॉर्म सुद्धा माहित असणं गरजेचं आहे. युनियन पब्लिक सर्व्हिस कमिशन, बरोबर का. मग केंद्रीय लोकसेवा आयोगाचे अध्यक्ष कोण आहेत हे तुम्हाला जर विचारतील त्या ठिकाणी तर प्रीती सुदान, प्रीती बघा प्रीती सुदान ह्या जे आहेत केंद्रीय लोकसेवा आयोगाचे अध्यक्ष आहेत. यांच्यापूर्वी बघा मनोज सोनी होते. UPSC बघा इथे लिहू आपण मनोज सोनी यांच्या पूर्वी होते, त्यांनी काही वैयक्तिक कारणास्तव राजीनामा दिल्या कारणाने UPSC च्या अध्यक्षपदी अध्यक्ष म्हणजे प्रेसिडेंट म्हणून प्रीती सुदान यांची नियुक्ती झालेली आहे. सध्या UPSC चे अध्यक्ष कोण आहेत तर प्रीती सुदान हे तुम्हाला माहित असणं अत्यंत गरजेचं आहे. त्याच्यानंतर बघा गुप्तचर विभाग, गुप्तचर विभागाचे प्रमुख म्हणजे त्याला आपण काय म्हणणार आहोत, IB म्हणजे इंटेलिजन्स ब्युरो. मग बघा IB चे प्रमुख होणं एक प्रकारचं डोक्याला ताप राहते, म्हणजे खूप त्या ठिकाणी काम राहते एक प्रकारचं म्हणल्यावर खूप प्रश्न काय म्हणायचे आहे, गुंतागुंतीचे प्रश्न त्या ठिकाणी सोडवणूक करायची असते, बरोबर का. आपण म्हणलेलो आहोत IB चे प्रमुख होणं डोक्याला ताप असते. डोक्याला ताप म्हणजे बघा आपण या ठिकाणी ट्रिक्स घेऊया. पहा काय म्हणणार आहोत, ताप म्हणजे संताप राहते, म्हणजे तपन, तपन कुमार, आणि आपण म्हणलो डोक्याला ताप राहते, डोका मीन्स डेका. तुम्हाला काय करायचं आहे, डोक्याला ताप असते असं म्हणलेलो आपण. काय, IB चे प्रमुख बनणं डोक्याला ताप, ताप वरून तपन आणि डोकावरून डेका, तपन कुमार डेका हे आपले IB चे प्रमुख राहणार आहेत. तर बघा विद्यार्थी मित्रांनो, याही पेक्षा आपण अतिशय सोप्या आणि ट्रिक्स पद्धतीने शिकत असतो, त्याकरता तुम्हाला आपल्या ह्या चॅनलला तुम्हाला सबस्क्राईब करणं गरजेचं आहे. आणि जे आपले त्या ठिकाणी विद्यार्थी मित्र एक्झामची तयारी करत असतील त्यांना सुद्धा हा आपला सेशन तुम्हाला शेअर करणं गरजेचं आहे. अतिशय ट्रिक्स पद्धतीनं तपन कुमार डेका हे जे आहेत IB चे प्रमुख आहेत. आता बघा राष्ट्रीय 10वा प्रश्न, राष्ट्रीय मानवाधिकार आयोगाचे कार्यवाहक अध्यक्ष काय म्हणणार आपण, ह्युमन राईट कमिशनचे त्या ठिकाणी प्रेसिडेंट किंवा कार्यवाहक अध्यक्ष आपल्याला या ठिकाणी विचारलेलं आहे. तर ह्या प्रश्नाचं उत्तर आपल्याला माहित असणं अत्यंत गरजेचं आहे. कशाच्या संदर्भात मानव अधिकार आयोग, मानव अधिकार प्रथमतः 1993 वगैरे पासून याची स्थापना आहे, हे सुद्धा त्या ठिकाणी प्रश्न तुम्हाला विचारल्यास अत्यंत माहित असणं गरजेचं आहे, बरोबर. मग मानव अधिकार आयोगाचे अध्यक्ष पहा, बरोबर का, मानवाला त्या ठिकाणी अधिकार मिळवून घ्यायचा असेल तर कोणी ना कोणी साही पाहिजे किंवा सहानी पाहिजे, म्हणजे सारथी वगैरे पाहिजे, म्हणजे सोबत पाहिजे. मानव अधिकार मिळवण्यासाठी कोई ना कोई तो सानी होना क्या बोलते आपण उसको जरुरी है, म्हणजे सॅनी, बरोबर, सॅनी किंवा एखादे सपोर्टर. विजय किंवा विजया भारती, सायनी हे जे आहेत, बरोबर, सायनी म्हणजे सपोर्टर किंवा आपण म्हणतो एक प्रकारचं आपल्या संकटामध्ये उभा राहणारा, बरोबर. मग राष्ट्रीय मानवाधिकार आयोगाचे अध्यक्ष विजय भारती सायनी हे जे आहेत त्या ठिकाणी प्रेसिडेंट म्हणजे अध्यक्ष आहेत विजया भारती सायनी, हे तुम्हाला या ठिकाणी माहित असणं गरजेचं आहे. आता बघा 10वा प्रश्न झाल्यानंतर आपलं 11वा प्रश्न बघा, नौदल प्रमुख कोण आहेत हे तुम्हाला विचारलेलं आहे आणि त्याच्यानंतर उपप्रमुख सुद्धा तुम्हाला माहित असणं गरजेचं आहे. बघा थोडं वर लिहूया, आपला 11वा प्रश्न बघा या ठिकाणी नौदल प्रमुख, who is president of नौदल, किंवा त्या ठिकाणी आपल्याला नौदलाचे प्रमुख कोण आहे हे विचारलं तर माहित असणं गरजेचं आहे, बरोबर का. त्रिपाठी, बघा काय होईल, दिनेश त्रिपाठी या ठिकाणी लिहूया वर किंवा इथं सुद्धा दिसून जाईल बघा, दिनेश, थोडं इथं खाली लिहितो, नौदलाचे प्रमुख दिनेश कुमार त्रिपाठी हे काय आहेत, नौदलाचे प्रमुख आहे. मग त्रि वरून आपल्याला मराठीमध्ये कळते की तीन, मग हे तीन जहाजांच्या युद्धनौकेचे प्रमुख राहिलेले आहे. मग ते कोणते आहे बघा, तीन युद्ध जहाजांचे त्यांनी नेतृत्व केलेलं आहे. मग बघा त्रिशूल, तीन म्हणजे तीन वरून त्रिशूल, त्याच्यानंतर किर्च, बघा त्रिशूल किर्च आणि आपण काय म्हणणार आहोत विनाश, या तीन भारतीय युद्धनौका विमानाचे त्यांनी नेतृत्व केलेलं आहे. कोणी, दिनेश कुमार त्रिपाठी, त्रिशूल, किर्च, विनाश या युद्धनौकेचे नेतृत्व. मग आपला प्रश्न होता या ठिकाणी आपण उत्तर दिलेलं आहे दिनेश कुमार त्रिपाठी. नौदलाचे उपप्रमुख कोण आहेत असं जर तुम्हाला त्या ठिकाणी विचारतील तर तुम्हाला माहित असणं त्या ठिकाणी गरजेचं आहे, बरोबर का. बघा आता कृष्णा स्वामीनाथन, काय म्हणणार आहोत आपण, स्वामीनाथन हे जे आहे नौदलाचे उपप्रमुख बनलेले आहे, हे तुम्हाला त्या ठिकाणी माहित असणं गरजेचं आहे, बरोबर. एअर चीफ हवाई दल प्रमुख या ठिकाणी आपण अमरप्रीत सिंग आणि त्याच्यानंतर ह्याचे उपप्रमुख हवाई दलाचे SP Dharkar, तसेच नौदलाचे प्रमुख आपण दिनेश कुमार त्रिपाठी, 3 युद्धनौकेचे त्यांनी नेतृत्व केलं. तसेच उपप्रमुख जे आहेत कृष्णा स्वामीनाथन. विद्यार्थी मित्रांनो, ह्याच प्रकारे आपण ट्रिक्स पद्धतीने शिकत असतो. याही पेक्षा तुम्हाला ऍडव्हान्स लेवलने शिकायचे असेल तर हा व्हिडिओ जास्त, हा लेक्चर जास्तीत जास्त विद्यार्थी मित्रा पर्यंत शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून आपल्याला ट्रिक्स पद्धतीने आणि अतिशय सोप्या पद्धतीने परीक्षेसाठी त्या ठिकाणी तयार राहता आलं पाहिजे. आजच्या या सेशनमध्ये एवढंच, थांबूया इथेच. Thank you so much.